नमस्कार, krantijwala Newsमध्ये अश्विनी आपले स्वागत करीत आहे. कोडीत येथे रिपब्लिकन पक्षातर्फे वह्या वाटप. सासवड. अलीकडच्या काळात शिक्षण हे म- खूप महागडे झालेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आपल्या मुलांना शिक्षण देणं हे परवडनासे झाले आहे. केवळ आर्थिक दुर्बलतेमुळे बऱ्याच ठिकाणी मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. त्यांना शिक्षणापासून वंचित राहायला लागू नये या उद्देशाने व सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकज धिवार यांनी कोडीत येथील अनुसूचित जाती व जमातीच्या पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलेल्या आहेत. यामध्ये जवळपास तीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी चार वह्या दिलेल्या आहेत. कोडीत येथील सामाजिक सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी धिवार यांनी बोलताना असे सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेले आहे की आपल्या उत्प-, उत्पन्नातील पंचवीस टक्के हिस्सा आपण समाज हितासाठी वापरता आला पाहिजे. त्यामुळे सातत्याने दरवर्षी गरजू गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व रिपब्लिकन पक्षाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवित असतो. यंदाच्या वर्षी देखील आपण जवळपास वीस हजार वह्यांचे वाटप गरजू विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. या उपक्रमाचे हे पाचवे वर्ष आहे. जेणेकरून गोरगरीब गरजू मागासवर्गीय समाज अशा घटकांना आपण वह्यांचे वाटप करणार आहोत. या कार्यक्रमाच्या वेळी रिपब्लिकन पक्षाच्या कोडीत शाखेचे शाखाध्यक्ष योगेश भोसले, पदवीधर अध्यक्ष एकनाथ कांबळे, विजय भोसले, रवी वाघमारे, अजय धिवार, सागर कांबळे, संदीप कांबळे, अमोल कांबळे, सूरज अवचरे, लखन अवचरे, प्रदीप अवचरे, सचिन सोनवणे, आप्पा अवचरे, राजेंद्र कांबळे, रावसाहेब साहेबराव भोसले, भिकू कांबळे, कमल कांबळे, सुमन कांबळे आदी उपस्थित होते.